Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर इथे महाविद्यालयाचा वार्षिक पारितोषिक वितरण समारंभ उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे सहसचिव श्री जयंत वाघ हे होते. त्यांनी आपल्या मनोगतामधनं म्हटलंय की महाविद्यालयामधनं शिक्षण घेणारे हजारो विद्यार्थी असतात, पण शिक्षणाला कलागुण आणि प्रतिभेची जोड देऊन सर्वगुणसंपन्न विद्यार्थी घडवण्याचं काम टाकळी ढोकेश्वर सारख्या ग्रामीण भागामधनं श्री ढोकेश्वर कॉलेज करत आहे. संस्थेचे ज्येष्ठ विश्वस्त माननीय सीताराम खिलारी यांनी वर्षभर विविध उपक्रमामध्ये राष्ट्रीय पातळीपर्यंत यश मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं आणि लवकरच आपले विद्यार्थी आंतरराष्ट्रीय पातळीवरती चमकतील असा विश्वास व्यक्त केला. दोन दिवस चाललेल्या या स्नेहसंमेलन सोहळ्यामध्ये पहिल्या दिवशी खाद्य महोत्सव, पारंपरिक वेशभूषा दिन आणि महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दुसऱ्या दिवशी पारितोषिक वितरण समारंभ आणि त्यापूर्वी सुप्रसिद्ध शाहीर गोविंद महाराज गायकवाड यांचा विनोदी प्रबोधनात्मक भारुडाचा कार्यक्रम आणि विद्यार्थ्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आलेत. यावेळी संस्थेच्या खजिनदार ॲडव्होकेट दीपलक्ष्मी म्हसे तसेच ज्येष्ठ विश्वस्त सीताराम खिलारी, महाविद्यालयाचे प्राचार्य, उपप्राचार्य, सामाजिक कार्यकर्ते श्रवण गायकवाड, इघेसर, पत्रकार उदय शेरकर, दादा भालेकर, विनोद गायकवाड, संतोष कोरडे, श्रीनिवास शिंदे आदी या ठिकाणी उपस्थित होते. प्राचार्य डॉक्टर रंगनाथ आहेर यांनी प्रास्ताविकामधनं महाविद्यालयाच्या शैक्षणिक वर्षामधील प्रगतीचा थोडक्यात आढावा घेतला आणि महाविद्यालयाच्या वतीनं संस्थेकडनं होत असलेल्या बहुमोल सहकार्याबद्दल आभार देखील मानले आहेत. महाविद्यालयामध्ये भविष्यामध्ये सुरू करण्यात येणारे कोर्सेस आणि भौतिक सुविधांबद्दल त्यांनी माहिती दिली आहे. यावेळी प्राध्यापक कोठावळे सर यांनी शैक्षणिक अहवाल सादर केला, तर डॉक्टर शांताराम साळवे यांनी क्रीडा अहवाल सादर केला. प्राध्यापक समीर दळवी, प्राध्यापक संकेत ठाणगे यांनी सूत्रसंचालन केले, तर उपप्राचार्य प्राध्यापक वीरेंद्र धनशेट्टी यांनी आभार मानले आहेत. कार्यक्रमासाठी सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक क्षेत्रामधनं अनेक मान्यवर, पालक, सर्व प्राध्यापक तसेच इतर कर्मचारी आणि विद्यार्थी बहुसंख्येनं या ठिकाणी उपस्थित होते.
की मुलांचा अत्यंत आनंदाचा क्षण, आनंदाचे दिवस, वर्षभरातले दोन तीन दिवस जे असतात की मुलं ज्याची आतुरतेने वाट पाहत असतात तो क्षण म्हणजे स्नेहसंमेलन. वर्षभरामध्ये आपण जे कष्ट घेतो विविध क्षेत्रात, कोणी वक्तृत्व स्पर्धेत घेतं, कोणी खेळामध्ये घेतं, कोणी शैक्षणिक दर्जा वाढवण्यासाठी घेतं, शैक्षणिक कुणी एन एस एस, कुणी एन सी सी अशा विविध उपक्रमामध्ये भाग घेतं आणि त्यामध्ये प्रावीण्य मिळवण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करत असतो आणि त्या प्रयत्नांना बक्षीस जे देण्याचा योग असतो तो ह्या स्नेहसंमेलनातून होतो आणि तो हा आज महत्त्वाचा दिवस आज आपल्यासाठी आहे. यातून बऱ्याचशा गोष्टी स्नेहसंमेलनातून वर्षभर आपण जे काम करतो विद्यार्थ्यांसाठी बऱ्याचशा गोष्टी शिकण्यासारख्या असतात. एन एस एसमधून तुम्हाला समाजसेवा व नेतृत्व गुण मिळतात. एन सी सीमधून तुम्हाला राष्ट्रसेवा कशी करावी याचं ज्ञान मिळतं. शिक्षणातून आपण आपलं करिअर कसं घडवावं हे कळतं. खेळामध्ये आपण नैपुण्य गाजवतो, नॅशनल लेवलपर्यंत कसं जाता येईल याची आपण काळजी घेतो, तेवढा खेळ आपण आपला वाढवण्याचा प्रयत्न करतो. ह्या सगळ्या गोष्टींसाठी प्रयत्न करणं आणि सातत्यानं प्रयत्न करणं आणि आपल्या चुका नेमक्या काय होतात, आपण पॉझिटिव्ह कसं पुढं गेलं पाहिजे हा विचार केला तर आपण नक्कीच जीवनामध्ये यशस्वी ठरतो. आपण ह्या पुढील काळासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आपल्या ह्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांनी जे बक्षिसं मिळवले त्यांचंही अभिनंदन करतो. ज्यांनी बक्षिसं समजा ज्यांना मिळाले नाही, ज्यांनी भाग घेतला पण ह्या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी बक्षिसं मिळतील याचा प्रयत्न कसोशीने आपण केला पाहिजे. ह्या
वाव मिळण्याच्या दृष्टीने रंगनाथ आहेर सरांनी, प्राचार्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे, आता ते खरं म्हणजे कामाचाच माणूस असल्या कारणाने त्यांचे या ठिकाणी एक वर्षात आल्यानंतर मला वाटतं दीड वर्षही नाही झाले अजून, तरीसुद्धा या महाविद्यालयाने अतिशय चांगल्या प्रकारची झेप घेतलेली आहे. आपल्याला सांगितलं पाहिजे की हे अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक संस्था जी आहे ती शाहू फुले आंबेडकरांची वारसा घेऊन चालणारी संस्था आहे आणि म्हणून मी अधिक आपला वेळ घेत नाही. मी आपल्याला एवढंच सांगू इच्छितो की या संस्थेचं एक एक पाईक म्हणून मी त्या ठिकाणी काम करतो आणि म्हणून आमची अपेक्षा एवढीच आहे की सर्व पदाधिकारी आणि संस्थेनं सर्वांना समान न्याय द्यावा अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो. आणि तुम्ही आम्हाला बोलवलं, आमचा बहुमान केला, आदर सत्कार केला, त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद देतो.
एकदा का गाडी आरटीओच्या ताब्यात गेली ना, स्क्रॅपला दिली जाईल. गाडी गाडी घेऊन जातील, सारा हिशोब खातील, नरके हाताना सारा हिशोब. अरे गोविंदाचा शब्द ध्यान घे, गोविंदाचा शब्द ध्यान घे, मत करू पात्र. अरे बरी नाही घाई सावध होई, बरी नाही घाई सावध होई, लागू तुम्हाला बिडी करो.
विनोद गायकवाड, सी चोवीस तास, पारनेर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.